आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीत भरलेल्या चौवेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात काल महाराष्ट्र दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. राज्याच्या मातीतील कलांचं मनोहारी दर्शन यावेळी उपस्थितांना घडविण्यात आलं. महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विकास पानसरे यांनी या सोहळ्याचं उद्घाटन केलं. नृत्य दिग्दर्शक संदेश पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या लोकरंग महाराष्ट्राचे या कार्यक्रमात पन्नासहून अधिक कलावंतांनी सहभाग घेतला. नवे शैक्षणिक धोरण व्यावहारिक असून यात संशोधनावरही भर देण्यात आला आहे आणि हे धोरण आधुनिक काळातल्या स्पर्धेत विद्यार्थ्यांपुढे नेणारं आहे, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. मुंबईत एका प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते काल संध्याकाळी झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुलांच्या शिक्षणात आणि विकासात कला आणि सर्जनशील विषयांची भूमिका महत्त्वाची असते, असं ते म्हणाले. राज्य सरकारनं नेमलेल्या त्रिभाषा धोरण समितीनं या धोरणासंदर्भात सर्व स्तरातील लोकांच्या अपेक्षा जाणून घेण्यासाठी प्रश्नावलीचे चार पर्याय आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध केले आहेत. या पर्यायांद्वारे सर्व सुजाण नागरिकांनी आपला अभिप्राय अवश्य कळवावा, असं आवाहन समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी केलं आहे. त्रिभाषा समिती dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर त्रिभाषा धोरण सुनिश्चित करण्यासाठी लोकांच्या अपेक्षा जाणून घेण्याकरिता प्रश्नावलीचे चार चार पर्याय दिले आहेत. मराठी, इंग्रजी आणि हिंदी माध्यमं तसंच ही तिन्ही माध्यमं वगळता इतर माध्यमाच्या शाळांसाठी अशा या चार प्रश्नावली आहेत. यापैकी एका प्रश्नावलीचा पर्याय नागरिकांनी निवडायचा आहे. भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान कोलकात्याच्या ईडन गार्डन इथं सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रातील खेळ सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं आपला दुसरा डाव कालच्या सात बाद त्र्याण्णव धावांवरून पुढे खेळण्यास सुरुवात केली. नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार दक्षिण आफ्रिकेचा दुसरा डाव एकशे त्रेपन्न धावांवर सर्वबाद झाला आहे. भारताला या कसोटी विजयासाठी एकशे चोवीस धावांची आवश्यकता आहे. हवामान. विदर्भात सर्वाधिक कमी किमान तापमान गोंदिया जिल्ह्यात नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्याखालोखाल भंडारा इथं दहा पूर्णांक, नागपूर यवतमाळ दहा पूर्णांक आठ तर वाशिम इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान ताप तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.